Zee Marathi वाहिनीवरील बंद झालेली लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याबद्दलची हिंट मालिकेतील कलाकारांनीच दिली आहे. तर ही मालिका कोणती आहे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा अतिशय लोकप्रिय कार्यक्रम होता. तब्बल 10 वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. पण गेल्या वर्षी या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. त्यामुळे या कार्यक्रमाचे चाहते नाराज झाले होते. तर या कार्यक्रमाच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा सुरू होणार आहे अशी चर्चा रंगली आहे. या कार्यक्रमातील प्रमुख कलाकार आणि कॉमेडी क्वीन म्हणजेच अभिनेत्री श्रेया बुगडेने याबाबत हिंट दिली आहे. तर झी मराठीवरील चल भावा सिटीत या कार्यक्रमात श्रेया बुगडेने हजेरी लावली होती. तिच्यासह या कार्यक्रमात महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम गौरव मोरे देखील होता. सध्या या कार्यक्रमातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत आला आहे. यामध्ये श्रेयस तळपदे श्रेया बुगडेला विचारतो, तुझं काम खूप मोठं आहे, महाराष्ट्रभर तुला प्रचंड प्रेम करतात, त्यामुळे तुला पुन्हा एकदा पाहायचं आहे. यावर श्रेया बुगडे म्हणते की मी सुद्धा तितकंच प्रेक्षकांना मिस करत आहे, स्टेजवर परफॉर्मन्स करणं तितकंच मिस करत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की Zee Marathi कधीच कोणाला नाराज करत नाही, त्यामुळे काहीतरी कुजबूज मी सुद्धा ऐकली आहे, प्रेक्षकही उत्सुक आहेत. या दरम्यान अभिनेत्रीच्या या वक्तव्यामुळे झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा सुरू होणार आहे अशी चर्चा रंगली आहे. या कार्यक्रमाचे चाहते सुद्धा पुढचा सीझन पाहण्याची वाट पाहत आहेत. तर श्रेया बुगडे आणि गौरव मोरे ही जोडी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून भेटीला येणार की ही जोडी आणखी कोणता कॉमेडी शो घेऊन येणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. तर चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.